तर पंचमीला मित्रांनो तुम्हाला सांगतो झोक ही समधी खेळते ते म्हणजे हम्म.
आपल्या गावात बी असते की बाया येते त्या सगळ्या भावा बहिणींना एका ठिकाणी येते त्या बाया.
हा सकरोबा सत्याय लय ते हम्म दोन तीन दिवस तीन दिवस असते.
पाच सहा दिवस तर असते पंचमी रक्षाबंधन असते.
तर आलो मगाशी दाजींना घेऊन, पोरी बी गेलत्या शाळेत म्हणल्यानंतर मित्रांनो काय झालं, शाळेत ना आल्या पोरी पण हे कोण इथं बसली अपूर्वा. कसं वाटलं पप्पा घरी आल्यानंतर?
चांगलं वाटलं. शाळेतून आल्या आल्या म- म्हणजे पप्पाला बघितल्यावर जरा बरं वाटलं.
बरं वाटलं का?
हा.
आनंद वाटला का?
हा.
बघा आता त्या घसरगुंडी पॅन्ट फाटायची तुमची ती घासून घासून
सणासुदीला आपलं घरी आलं पप्पा.
हा.
होय,
नका तसं घसरू माहेरी नको घसरू तशी.
बरं झालं सणासुदीच
काय म्हणलं?
अगं खरबडीत आई ही कशाला तशी करती शिवण्या तुझं नाव करू.
मामांनी घरी आणलं. मला लय खुश झालते मी तिथून रस्त्या रस्त्यावरूनच बघून लय खुश झालते.
होय ना?
हा.
होय की मग आनंद तर झालाच पाहिजे की.
आता पप्पा त्यांचं दोन तीन दिवसात घरी आलं आणि कुणाला वाटतं की आपल्या आपला पप्पा आपल्यापासून लांब असा वाटतं का?
होय की मग नाहीच की.
मग घरी आल्यावर पोरींला बाजा वाटल्यावर बरंच वाटतं.
तरी सकाळी आपण गेलतो तवा शिवण्याला ना अपूर्वाला सोडायला, तिथं दिलं थोडस त्यांना खायला घेऊन. म्हणलं कसं आहे शाळेत सकाळ सकाळ साडेनऊला गेल्यावर दहाला शाळा भरते ना, मग
नाही, नऊ वाजता भरते.
नऊला भरते, आपण साडेनऊ वाजता गेलतो ना,
हा, तीच ना मग साडे नऊ ला गेल्यावर मग अं, साडे नऊ लाच भरती शाळा. पण आपण जरा न- थोडं ही गेलतो.
उशिरा गेलतो,
नाही, आधी गेलतो.
लवकर
मग दहाला भरते म्हणायचं शाळा.
नाही, साडे नऊ लाच तास सुरू होत्यात.
हा
शेडचा दरवाजा लावा आणि बाहेर या रे
होय,
हा.
तिघं बी. या शिवण्या बाहेर या.
बर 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 बर.
ऐ शेवड्या बाहेर या तू.
तर कसं आहे भावा बहिणींनो, हसून खेळून आपलं लेकरं बी तुम्हाला सांगतो खुश झाली.
आपो म्हणते दार लावायला
नाहीतर दोन तीन दिवस बघितलं तुम्ही कसं चेहरा पडलं होतं ते त्यांचं पण. हो कोण पिलू पण आपले शाळेत ना आले, पिलूला पण उशीर झालता.
करमत नव्हतं काय
मी त्यावेळेस गावात चाललो होतो तर चालतच आलती ती, कारण की ती पण ह्याने जाते ना बसनं, एसटीनं जाते शाळेत. तिला पण सकाळी गाडी गावली होती का नव्हती गावली होती गाडी,
नव्हती नव्हती. ते पूनम ताईने नाही नेल्या माग बसून देवळगाव कुठल्या देवळगाव
मग मम्मीच्याच गाडीवर. हम्म कारण की मी पण चाललो होतो, पण चाललो होतो म्हणल्यानंतर काय झालं, दाजी मोठं दाजींना पण यायचं होतं आणि दाजींचा डिस्चार्ज करायचा होता म्हणल्यानंतर मग आम्ही दोघ जण गेलो.
शिवम खुर्ची आण रे तिथली.
आणि मग पिलू पिलू मग गेली पूनमच्या गाडीवर. तर कसं वाटलं तुला पिलू ताई?
बाहेर बसलोय बाबा बहिणीनं लेकरं सगळे घेऊन.
लय भारी वाटलं.
हा
पप्पा नव्हते तेव्हा करमत नव्हतं, आता करमतय.
करमतंय का
झोपले ते पाहुणे, त्यांना जेवायला हे घातलं भाऊ बहिणी
जेवण दिलं ना, गोळ्या पण खाल्ल्यानंतर मित्रांनो कसं आहे, गोळ्या आहे त्या पावरच्या ना त्या.
दिलं. थोडा आराम करायला म्हणलं सगळा कालवा बाहेर घेऊन इकडे बसावा. आपण आलो की सगळी येते ते बाहेर, म्हणून इकडे येऊन बसलोय.
हो
शांत आपली डोक्याला झोप आली पाहिजे त्यांना, म्हणून बाहेर बसलोय भावा
हम्म
मी आलोय
बहिणी सगळे.
होय की मग.
लपा.
ए तिकडं काय पण करू नका.
त्यात वाऱ्यात आल्यामुळे ती परत पाणी त्यांच्या ह्याच्यातनं गळत आहे.
हो
वाऱ्यात आलो ना मग.
हम्म काय लेकरांचं तरी शाळेत हे मन लागतं का भावा बहिणीनं असं बघितल्यावर हे केल्यावर?
टी व्ही ठेवले.
हा
कुठं लपलं ती बी सांगती मायरी.
अय
मायरी होय, लपाछपी खेळते मायरू.
हा.
तर ती सांगते समद्यांना कुठं लपल्यात.
ए माग जाऊ नका पाठीमाग काटा आहे इथं.
ए काट्यात जाऊ नका.
ती ती म्हणती आम्ही इथं लपतो, अं, तू राज्य घे.
हम्म बर.
सांगून लपती कुठं लपायचंय ती.
तिला काय कळतंय खेळायला?
अरे काट बिट घुसत्याला पाया, शांत बसा. बर.
नाही
मायरू बी लय हुशार आहे आमचं.
तिघ जणच आहे ती बारकी बारकी खेळते.
तर मित्रांनो दाजींचे कपडे बी होते ना, कपडे बी आपण तुम्हाला सांगतो दाजी घरी आल्यानंतर त्यांच्यावरून अशी उतारली आणि तिकडे नेऊन तळ्यात विसर्जन केली, ती दिले टाकून. आता आपल्या प्रत्येक भावा बहिणींचं काय म्हणणं होतं असं की नारळ एक घेऊन नारळ फोडायचा होता काय ते असं, नाहीतर ते परत त्याला असं मागं फिरून बघायचं नाही, ते नारळ घेऊन जायचा.
लपली मायरी. शिवान्या मायरी त्या ह्याच्या माग लप.
तर कसं आहे मित्रांनो, ते काय आपल्याला माहीत नव्हतं, कारण की कपडेच आपण उत म्हणजे ज्या कपड्यावरती दाजींना ते ॲक्सिडेंट हे झाला ती रक्ताने भरलेले कपडे जे होते ते पिशवीत एका भरून ठेवलेले होती.
तो तिथं माग लप.
तर ते आल्यानंतर काय केलं, घेतली कपडे दाजींवरनं तुकडा ओवाळला, परत त्याला ते कपडे घरात जायच्या अगोदर त्यांच्यावरनं ही अशी उतारली आणि नेऊन तिकडं तळ्याला दिली टाकून. परत त्याला घरी आल्यानंतर दाजींना गरम पाणी ते केलं आणि दाजींना म्हणलं ही आंघोळ जरा करा म्हणलं नरड्याच्या खालनं, म्हणजे कसं आहे अंग ते हे मोकळं होईल ना, कारण की दोन चार दिवस आंघोळ नाही म्हणल्यानंतर.
तिकडं नको जाऊ.
थकलेला असतंय शरीर माणसाला.
हा
एक दिवस आंघोळ नसली तर किती थकवा जाणवतो.
हम्म
मग दोन तीन दिवस भावा बहिणी ती बी दवाखान्यात बसून म्हणल्यानंतर अंगावर थकवा जास्त जाणवतो म्हणून गरम गरम पाणी त्यांना करून ह्यांना दिलं. दोन बादल्या जेवण करताना ती तर व्हिडिओ मध्ये बघितलंच तुम्ही.
औ
हम्म जेवण मी आपण केलं मित्रांनो, जेवण करून मी उठलो होतो म्हणल्यानंतर मग आता ती बादल्या न्यायला परत त्याला आता कुठं शानला वज कुठं उचला येतं म्हणल्यावर म्हणलं जावं.
त्यावेळेस त्यांनी आंघोळ केली. अंग अंग मोकळं मोकळं झाल्यावर वाटलं असेल त्यांना.
आले.
हो
आणि मोकळं मग झोप चांगली येते ना अशी, म्हणजे आंघोळ केल्यावर जेवण केल्यावर त्यांना म्हणलं झोपा. ही कालवा आता पोरगी घरात करते म्हणून म्हणलं चला बाहेर आपण बसायला, म्हणजे ती सगळी आपल्यापाशी खेळा येते, तर आराम करते त्या.
होय की मग.
मग परत आहे की जागा आपल्यासाठी.
भरपूर तुम्हाला सांगतो आलते हिथं बी हिथले बी, म्हणजे ताई ताई भरपूर आलते इथल्या बघायला, शेजारची माणसं पण आलते भरपूर बघायला, कारण की कसं आहे दाजीचा स्वभाव असा आहे की कोणाला रुतणार नाही, त्याच्यामुळं भरपूर जण असे आलते बघायला मित्रांनो.
इथं म्हणजे शेजार पाजार भा भावा बहिणीनं बघायला आली होती त्यांना.
आल्या आल्या परत त्याला अजून चालूच आहे त्यांची येव आवक जावक. कसं आहे मित्रांनो, तोंड गोड असलं की माणूस कुठनं पण येतंय, चिटचं पाखरू सुद्धा येतंय.
मग काय
हम्म त्याच्यामुळं कसं आहे दाजी एकतर कुणाला तुम्हाला सांगतो कधी नाहीच तर आर कार कोणाला काय करतच नाही. त्यानंतर कसं असतं, माणूस माणूस मग येतं जातं, आवक जावक राहिल्याशिवाय काय आहे तवा.
नाही यावं तर लागतं अशा.
हम्म मस्त तळमळते ते, हे करते ते, पण कसं आहे भाऊ बहिणीनं, व्हायलेल्या गोष्ट आता होऊन गेल्या. आता काय असेल ते नशिबाचा भोगच असल्यावर मग काय विधीचं लिखाणच असतंय ते. आता मस्त लय तळमळते ते, माणसं येते ते, ताया मावशी काकी.
वेळ वाईट होती ते तिची. परत आपली युट्यूबवर भाऊ बहीण बी तरमळते ते या.
हम्म.
काय करायचं, जी वेळ येईल त्या वेळेला तर सामोरं जावं लागतंय परिस्थितीला भाऊ बहिणीनं. मग कशी कधी परिस्थिती असू दे, परिस्थितीला सर्वांनाच सामोरं जावं लागतंय.
होय की मग. सामोरं तर जावंच लागतंय प्रत्येकाला.
हम्म.
तर येताना तुम्हाला सांगतो, पाऊस आम्ही तिथनं येताना पावसात बरं झालं त्यांना पाऊस नाही लागला, नाहीतर हो.
वाऱ्याने तरी ते टाकलं त्यांचं, ते यायला लागलं ना पाणी बंद झालेलं.
हम्म.
बंद झालं होतं भाऊ बहिणी ते पाणी यायचं, पण तुम्हाला सांगते ते परत वाऱ्यात वारं लागलं असेल तरी जर्किंग होतं, चेहरा बांधला होता त्या म्हणजे वडणीनं टा हे होता टोल होता त्याने बांधला होता, तरी बी आता डोळ्याला ह्याला हवा लागतेच की इथं जखम आहे भाऊ बहिणी. मग तिथून असं पाणी यायला लागलं होतं जणू, मग त्यांनी असं असं करून उशीर पुसत होतं.
होय की मग. ते येतंय ना ते हवेमुळं.
हवा शिरती.
हम्म.
आणि इकडे पडवताय इकडे सगळं मोकळं वातावरण आहे, मोकळं.
झालंय आता तुम्हाला सांगतो, अंधारच पडायला लागलाय. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye.